ज्ञानोबा माऊली आंघोळीसाठी इंद्रायणीच्या काठावर गेले. तिथल्या विद्वानांनी आंघोळ तर नाहीच करू दिली, पण तुम्ही संन्याशाची पोरं, तुमच्या आईवडिलांनी धर्म बुडवला, तुम्हाला इंद्रायणीत पाऊल ठेवायचा अधिकार नाही म्हणून हिनवलं. तिथली मुलं तर दगडधोंडे घेऊन ज्ञानोबांच्या मागं लागली. ज्ञानोबा पळत झोपडीकडे निघाले. झोपडीकडे पळत निघालेल्या ज्ञानोबांकडे इंद्रायणीनं एकदाच मागे वळून पाहिलं आणि पुन्हा प्रवाही झाली. केवढं दुःख सहन केलं, किती यातना सहन केल्या, पण ज्ञानोबांच्या साहित्यामध्ये कुठे राग नाही, कुठे द्वेष नाही. श्रोत्यांसोबत सुखसंवाद साधणारी ज्ञानेश्वरी, शिष्याला मार्ग दाखवणारी चांगदेव पासष्टी, अमृतानुभवाचा आत्मसंवाद तर लोकसंवाद साधणारी अभंग रचना. कधी कधी प्रश्न पडतो, गीतेचा शालू पांघरून ज्ञानेश्वरी सजली की ज्ञानेश्वरीच्या अलंकारानं गीता नटली? ते काही असो, आम्हा सामान्यांसाठी ज्ञानोबा म्हणजे फक्त माऊली. ज्या इंद्रायणीमध्ये लोकांनी ज्ञानोबांना पाऊल टाकू दिलं नाही, ज्ञानोबा झोपडीकडे निघाल्यानंतर ती इंद्रायणी मागे वळून पाहते आणि पुन्हा प्रवाही होते, तीच इंद्रायणी पांडुरंगासमोर हात जोडून म्हणते, देवा, ज्ञानोबा समाधी घ्यायला आता आळंदीत येत आहेत. आता एकच प्रार्थना, ज्ञानोबा आळंदीत आले की त्यांचे पाय फक्त इंद्रायणीला लागू देत. केवढा हा ज्ञानोबांचा मोठेपणा. खरं तर आई असणं हे निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी किंवा प्रसूती वेदनांशी निगडीत नाही, आणि निवळ ते तुमच्या स्त्रीत्वाशी किंवा प्रसूती वेदनांशी निगडीत असतं ना, साडेसातशे वर्ष एकवीस वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते.
माऊली गुरु माऊली आमुचे ज्ञानेश्वर माऊली, आमुचे ज्ञानेश्वर माऊली.